नाव कृष्णा ज्योतिराम भिलारे, सावली. कार्यगटातून राजूभाई भोसले हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. भैयाच का पाहिजे तर जनमानसातील देव माणूस म्हणजे आदरणीय भैयासाहेब. सर्वसामान्यांच्या अडअडचणी दूर करण्यासाठी किंवा सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाण्यासाठी भैया हे अगदी तत्पर असतात आणि परळी भागातील प्रत्येक गावामध्ये विकासाची गंगा ही आदरणीय उदयनराजे भोसले, आदरणीय बाबाराजे यांच्या मार्गदर्शनाखाली भैयांनी संपूर्ण भागामध्ये विकासाचा जो काही नारा दिला आणि यामधून पूर्ण परळी भागाचा कायापालट भैयांच्या मार्गदर्शनातून झालेला आहे. परळी भागातील एकही गाव असं नाही की त्या ठिकाणी भैयांच्या माध्यमातून विकास तिथं पोचलाय आणि म्हणून सर्व जनतेच्या मनामध्ये भैयाच हे या ठिकाणी योग्य आणि तत्परतेचे उमेदवार आहेत असं सर्वांना वाटलंय. आणि भैयासाहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे पंचायत समिती गणाचे आदरणीय वसंत बापू भंडारे, त्याचबरोबर कार्यगणातून शोभाताई लोटेकर या भरघोस मताने हे विजयी होऊन येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे या जनमानसांचा हा कौल आहे.
काय विकास कामं केलीत आतापर्यंत?
विकास कामं जर आता सावली गावामध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचं तर काम चालूच आहे, त्याचबरोबर गटर लाईन ही चालूच आहे. तसेच पाण्याच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून जवळजवळ 43 कोटीचं कामाची ही या ठिकाणी भैयांच्या माध्यमातून ही योजना या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित वाढीव कामाची सुद्धा जी काही पाईपलाईन असतील किंवा इतर स्मशानभूमी असेल, बऱ्याचशा कामाची ही या ठिकाणची आमच्या सावली ग्रामस्थांची मागणी येणाऱ्या काळामध्ये भैयांच्या माध्यमातून 100% पूर्ण होणार हे आम्हा सावली गावांना ज्ञात आहे, यामध्ये कुठलीही ते मात्र शंका नाही.
कार्यगटातून गणातून विरोधक सुद्धा उभे राहिले, तुम्ही त्यांना पाहिलंय का?
हा, आता कार्यगटातून जे काही विरोधक आहेत, पण विरोधकांचा जर विचार जर केला तर निवडणुकीपुरते हे विरोधक या ठिकाणी भागामध्ये आपलं नाव कसं गाजलं पाहिजे यासाठी आहेत. विकासाच्या बाबतीत विरोधकांनी कुठल्याही गावामध्ये जाऊन मी या गावामध्ये, उदाहरणार्थ सावली गावामध्ये मी हे काम केलंय हे विरोधकांनी दाखवावं. आणि मला तसं वाटतं की जो काही विकास चाललाय या विकासामध्ये किंवा भैयांची जी काय आज वाटचाल चालली आहे या वाटचालीला खोडा घालण्याचं काम हे विरोधक करतायत असं मला वाटतं.
पाणी त्या वरनं काढून आणलं आमचं, त्या भैयानीच काम केलं आहे.
किती साली किती साली आणले पाणी?
आपलं आ?
दोन ठिकाणी त्या बाजून आटळच्या तिकडून एक आणलं आणि इथं सामने एक आमचा जरा जुना आहे तिथलं पाणी. भैयानं काम केलं पुष्कळ, म्हणजे
महत्वाची समस्या होती तुमची पाण्याची.
पाण्याचीच आमची हे होती. आता या गावातला रस्ता बिस्ता समजा खालनं पसनं वर पोहतं, राजू भैयाने ह्या गावासाठी लय केलेले आहे आणि करतायत, आता सुद्धा करतायत.
अजून का? हां.
आता अनिल भोसले आ
अजून काय राहिले तुमच्याकडे काम? काम काय राहिले अजून गावात? काय कामं राहिली?
हे राहिले नाही की आता चंबर बिंबर बांधायचे राहिले, त्याचं पण काम चालू आहे, काम चालू आहे.
बर.
बरं, अजून एक सांग.
तर का आहेच आमच्या शेतीला काय पिकत नाही, 5 पैसे 5 रुपयाचं
बरं.
काय पिकत नाही, जनावर काय ठेवत नाहीत.
कुठली जनावर आहेत तुमच्याकडे इकडे?
अहो लय गहू येतं, डुकरं येतं, बेकरं येतं, म्हणजे हे समजा हे जंगल काय आहे वर समजा, हे समजा जनावरच वर, बाकी काय नाही.
ओके.
ती जनावर ती गवत पेटवतात,
गवत बिवत नाही तर आता काय.
ती पलीकडे पेटवली की वरच्या बाजूला, त्याच्यामुळे मग जनावर ती खाली येणार का?
आता हे बघा खाली येणार मग तर कसं आहे, इकडं लोक आता हे रानं बिनं पेटवायची नाही ना, असं लोकांना सांगितलेलं आहे गावात, ताकीद दिल्या की कुणी काय पेटवायचं नाही.
हो, बरोबर.
हे अक्का हे देवळापासून वर बाका नंबर पडलाय गवताचा, समजे जमीनच आहे समजे. पण काय करा, एका अर्ध्यानं केलं तर काय राहतंय का? नाही राहत. त्याच्यासाठी काय उपाय जर का आता केला तर मग काहीतरी, नाही तर 10 पैशाचं धान्य नाही समजा विकत घेईल तर आमचा नर्या चालतोय, नाही तर मग नाही काय पिकतच नाही काय तर करायचं काय.
चालेल.
जनावरं मारून आणि हे करून रगड 50 जोडे होते ह्या गावात, जनावरं गाया म्हशी रगड होते तर आहे, पण आता काय नाही, कोण जनावरच नाही कोणापाशी, तर बैल तर गेलीच सगळी.
चारा भरपूर आहे की तुम्हाला?
पण आता हे गाया म्हशी होते तर ते पण गेले. तर एका मालकाकडे काही किती 2-3 जोड्या इथं गावात हे आहेत अवघ्या एवढ्या गावात 200 हुंबारटीचा गाव. आता काय काय त्याला इलाजच नाही.
राजू भैयाच का उमेदवार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला राजूभाईच पाहिजे उमेदवार, दुसरा कोण आहे?
का पाहिजे?
मग आता आमचं इकडं ज्या असणार हे बघतंय कोण, राजूभाईच बघतंय ते. मग आता उमेदवार तसलंच आम्हाला पाहिजे ना, बाकी करून काय करायचं आहे. महाराज बाबा महाराज सुद्धा एक नंबर काम आमच्याकडं. आणि मतदानाच्या टायमाला बाबा महाराजांना सुद्धा भरभरून मतं असतात इकडची. हां केलेत केलेत.
कामं चांगली केली तिने. रस्ता महत्वाचा तुमचा चांगला केला यायचा जायचा.
अहो त्यांनी लय भारी काम केले या राजू भैयानी सुद्धा, चिकार कामं केले ते.
तर आता तुमच्या भागात मोबाईल चालत नाहीत, नेटवर्क नाही चालत, त्याबद्दल काय सांगाल जरा?
नाही चालत. आता काय सांगणार, आता हे केलं पाहिजे ना त्यांनी, समजून केलं पाहिजे. तर आम्ही सांगून आणि आमचं सारखेचं कोण ऐकतं, अशी गंमत आहे का नाही?
ती विरोधक उभे राहिले ती कधी येतात का तुमच्या गावात?
कोण नाही येत आमच्याकडं.
कोण येत नाही तर.
मग नुसती इलेक्शन पुरती उभे राहतात
<laughs> मग बाकी काय?
कामं कोण करणार तुमची?
तर काम आता हे लोक आहेत हे करते ते म्हणून.
कोण?
भैयाच करते ते इकडचं समजा बघतात, बाबा महाराज बघतात इकडचं सगळं.
ठीक आहे. तुमचं नाव काय म्हणलं?
माझं नाव तुकाराम गोविंद साळुंके.